बँकांमधील मुदत ठेवीवरील व्याजदर आता अठ्ठावीस मार्चपासून कमी करण्यात आले आहेत. एक वर्ष मुदत ठेवीचे दर अर्ध्या टक्क्यांनी तर त्यापुढील दहा वर्षापर्यंतचे दर पाव टक्क्यांनी कमी करण्यात आले आहेत.
भविष्य निर्वाह निधी, किसान विकास पत्र, सुकन्या समृद्धी तसेच पोस्टाच्या विविध मुदतीच्या ठेवीवरील व्याजदरात कपात केल्यानंतर आता बँकांनी मुदत ठेवीवरील व्याजदरांवर घाला घातलाय. एका सार्वजनिक बँकेने याबाबत पुढाकार घेतला. यानंतर अन्य सरकारी तसेच खाजगी बँका हा कित्ता गिरवण्यास सुरुवात करण्याची शक्यता आहे. कर्जावरील व्याजदर कपातीबाबत मात्र बँकांनी अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. यासाठी व्यापारी बँकांना रिझर्व्ह बँकांच्या संभाव्य दर कपातीच्या पतधोरणाची प्रतीक्षा आहे. सार्वजनिक क्षेत्रातील ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सने विविध मुदतीच्या ठेवीवरील व्याजदर पाव ते अर्ध्या टक्क्यापर्यंत कमी केले. बँकेच्या या निर्णयाची अंमलबजावणी अठ्ठावीस मार्चपासून होणार आहे. एक वर्ष कालावधीच्या ठेवींचे दर अर्ध्या टक्क्याने तर त्यापुढील दहा वर्षापर्यंतच्या मुदत ठेवीचे दर पाव टक्क्याने कमी करण्यात आले आहेत. ठेवींवरील व्याजदर कमी करत असल्याची माहिती बँकेने मुंबई शेअर बाजाराला कळवली आहे. हेच धोरण आता अन्य बँकाही अनुसरण्याची शक्यता आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.